नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुंभोज बौद्ध समाजाच्या वतीने हुपरीच्या नूतन नगराध्यक्ष मंगल माळगे यांचा गौरव. हुपरी नगरपालिकेच्या नूतन नगराध्यक्ष मंगल रावजी माळगे यांची निवड झाल्याबद्दल कुंभोज येथील बौद्ध समाजाच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. कुंभोज येथील मान्यवर मंडळींनी हुपरी येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मंगल माळगे यांच्यावर सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. याच पार्श्वभूमीवर कुंभोजमधील बौद्ध समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांनी एकत्र येत त्यांची भेट घेतली. समाजाच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. प्रशासकीय व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. या सत्कार समारंभास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. यामध्ये प्रामुख्याने नायब तहसीलदार ND Bhosale यांनी उपस्थित राहून नूतन नगराध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. तसेच कुंभोजचे माजी सरपंच किरण मान नामे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासाहेब डोने व विजय नामे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य लखन भोसले, नगर रचनाकार रोहन डोने, पत्रकार वार्ता सम्राट सागर जमने, वैभव कांबळे पारगाव, परस्पर सेवा सोसायटीचे सेक्रेटरी राजेंद्र कुर्णे आणि माजी ग्रामपंचायत सदस्य भारत जमने यांच्यासह कुंभोजमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना नगराध्यक्ष मंगल माळगे यांनी कुंभोज येथील बौद्ध समाजाने दाखवलेल्या या प्रेमाबद्दल आभार मानले. हुपरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू, अशी गवाही त्यांनी यावेळी दिली. कुंभोजमधील समस्त बौद्ध समाजाच्या वतीने त्यांच्या पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.